माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी पत्नी आणि मी, तिथे आम्हाला काही दोनच मतं.
आणि अख्ख्या शिवसेने लोकांनी पण मनसेला मतदान केलं, ते मत गेले कुठे?
म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदान केलं नाही.
राज्यामध्ये विधानसभा निवडणुका झाल्या असल्या तरी राजकारण मात्र अजून सुद्धा रंगलंय. एकतर्फी निकालानंतर देखील महायुतीनं सरकार सत्ता स्थापनेचा दावा केला नाही. विधानसभेची मुदत देखील संपली असून एकनाथ शिंदे यांनी आता कुठे राजीनामा दिलाय? महायुतीला न भूतो न भविष्यती असा विजय मिळाला. 288 जागांपैकी 230 जागांवर महायुतीनं विजय मिळवला. पण आता या निकालावर सुद्धा संशय व्यक्त केला जात असून EVM मशीनवरती संशय व्यक्त केला जातोय. यंदाची निवडणूक ही Maharashtra तील सर्व राजकीय पक्षांसाठी प्रतिष्ठेची मानली जात होती. अटीतटीचा सामना होण्याची शक्यता असताना एकतर्फी निकाल हाती आलाय आणि त्यामुळेच आता मतमोजणीला आणि EVM मशीनला बऱ्याच आरोपांना सामोरं जावं लागतंय. पण अनेक राजकीय तज्ज्ञ सांगतात की यात काही तथ्य नाही. मात्र नेमकाच सोलापुरातील 4 मतदारसंघात मतमोजणी दरम्यान गोंधळ झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे महाविकास आघाडीचे सगळे आरोप खरे आहेत का असा प्रश्न आता पडलाय. नक्की सोलापुरातील काही मतदान केंद्र सोडली तर बाकी ठिकाणी सुद्धा अधिकाऱ्यांची चूक किंवा स्कॅम झाला असेल तर, असे प्रश्न आता निर्माण होत आहेत आणि त्याबद्दलच जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. निवडणूक झाली आणि सगळे आरोप EVM मशीनवर आले. भाजपसह महायुतीतील पक्षांनी देशातील लोकशाही नेस्तनाबूत करण्यासाठी राज्यात evm घोटाळा केलाय, याची चौकशी व्हायलाच हवी. याशिवाय आगामी निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात या मागणीसाठी राज्यातील सर्व विरोधी नेत्यांनी एकत्र यावे अशी मागणी माजी नगरसेवक दिनकर पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली होती. सोबतच दहिसर विधानसभा मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार राजेश येरुणकर यांनी काही दिवसांपूर्वी मशीन चुकीचे आहेत असा आरोप केला होता. सोबतच आपल्याला आपल्या घरातील 4 सदस्य असून 2च मतं कशी मिळू शकतात असा प्रश्न उपस्थित केला होता. मशीनचं चार्जिंग 99% होतं, काही मशीनचं चार्जिंग हे 70% तर काहींचं 60% होतं. दोन दोन दिवस झाल्यानंतर सुद्धा चार्जिंग 99% कसं काय असू शकतं? मी जिथे राहतो माझ्या घरात 4 मतं आहेत, माझी आई, मुलगी, पत्नी आणि स्वतः मी, एवढे जण असून सुद्धा मला 2 मतं कशी काय मिळू शकतात? माझ्या आईने, मुलीने किंवा पत्नीने मला मतदान केलं नाही का, असे प्रश्न त्यांनी उपस्थित केले होते. सोबतच स्वरा भास्करचा पती फहाद अहमद Maharashtra विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरले होते. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने फहाद अहमद यांना अणुशक्ती नगर या जागेवर उमेदवारी दिली होती, पण त्यांचा पराभव झाला. नवऱ्याच्या पराभवानंतर स्वरा हिची पोस्ट चर्चेत आली. एक्सवर स्वरा भास्कर हिने पोस्ट केली, मतदान संपूर्ण दिवस असूनही EVM machine 99% charge कसं काय होऊ शकतं, यावर निवडणूक आयोगानं उत्तर द्यावं. अणुशक्ती नगर विधानसभेत 99% चार्ज मशीन उघडल्याबरोबरच भाजप समर्थित राष्ट्रवादीला मतं कशी मिळू लागली असा प्रश्न देखील स्वरा भास्कर हिने उपस्थित केला होता.
त्यामुळे खरंच EVM मशीनने महायुतीला जिंकवलं तर नाही ना, असा प्रश्न पडू लागलाय. आता या EVM machine खरंच हॅक होतात का आणि कोणकोणत्या देशात EVM मशीनचा वापर केला जातो हे आपण पुढे जाणून घेणारच आहोत. पण त्या अगोदर जाणून घेणार आहोत मतमोजणीत गफलत झालेल्या सोलापुरातील काही मतदारसंघांबद्दल. सोलापूर जिल्ह्यातील माढा, करमाळा, सोलापूर शहर मध्य आणि सोलापूर दक्षिण या 4 मतदारसंघातील मतांमध्ये तफावत आढळून आली आहे. मतदानाच्या दिवशी झालेलं मतदान आणि मतमोजणीच्या दिवशी मोजली गेलेली मतं यात फरक आढळून आल्याचं मतांच्या अंतराचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. दुसरीकडे सोलापूरच्या निवडणूक कार्यालयानं मात्र मानवी लेखनातील चुकीमुळे हा प्रकार झाल्याचं सांगून ही चूक संबंधित कर्मचाऱ्यांवर ढकलून दिली आहे. त्यामुळे मतांमधील तफावत हा मुद्दा पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा विधानसभा मतदारसंघात मतदानाच्या दिवशी 2,29,375 असं मतदान झाल्याची नोंद होती. प्रत्यक्षात मतमोजणीच्या दिवशी मात्र 2,29,377 मतांची मोजणी झाली. त्यामुळे करमाळ्यात 2 मतांची वाढ झाल्याचं दिसून येतंय. जिल्हा निवडणूक कार्यालयानं करमाळा मतदारसंघातील वाढलेल्या मतांवर स्पष्टीकरण दिलंय. त्यात 115 क्रमांकाच्या केंद्रांच्या अध्यक्षांनी नमुना 17C मध्ये मतांचा हिशेब घेताना चुकीची नोंद घेतल्याचं म्हटलंय. संबंधित केंद्र अध्यक्षांच्या चुकीमुळे मतमोजणीच्या दिवशी मतांमध्ये तफावत आढळून आल्याचं अहवालात म्हटलं गेलंय. माढा मतदारसंघामध्ये झालेल्या मतदान आणि मतदान मोजणीत मोठ्या प्रमाणाची घट झाल्याचं दिसून येतंय. माढ्यात मतदानाच्या दिवशी 2,67,691 मतदान झाल्याची नोंद होती. प्रत्यक्षात मतमोजणीच्या दिवशी मात्र 2,67,021 मतांचीच नोंदणी झाली होती. त्यामुळे माढ्यात तब्बल 670 मतांची घट झाल्याचं आढळून आलंय. माढ्यातील चुकीबाबतही केंद्राध्यक्षांवर दोष ठेवण्यात आला आहे. मॉकपोल वेळी नोंदवलेली मतं CRS न केलेल्या निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडील हस्तपुस्तिकामधील तरतुदीनुसार निवडून आलेल्या उमेदवारांच्या मतांची तफावत ही संबंधित केंद्रांवर नोंदवण्यात आलेल्या मतांपेक्षा अधिक असल्यामुळे ही 670 मतं मोजली नाहीत, असं स्पष्टीकरण निवडणूक कार्यालयानं दिलंय. सोलापूर शहर मध्य मतदारसंघातही 2 मतांची घट आढळून आली आहे. या मतदारसंघात 2,00,291 मतदान झाल्याची नोंद आहे. तथापि मतमोजणीच्या दिवशी 2,00,289 अशीच मतं मोजल्याचं दिसून आलंय. त्यामुळे या मतदारसंघात 2 मतांची घट आढळली आहे. या संदर्भात दैनंदिनीमध्ये 2 प्रदत्त मतं EVM मध्ये मतांच्या हिशोबात गृहीत धरल्यानं या 2 मतांची घट झाल्याचं निवडणूक कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आलंय. सोलापूर दक्षिण मतदारसंघात मतदानाच्या दिवशी 2,23,624 असं मतदान झाल्याची नोंद होती. प्रत्यक्षात मतमोजणीच्या दिवशी 2,23,625 मतं मोजली गेली आहेत. यामध्ये मताची तफावत आढळून आली आहे. याबाबत केंद्राध्यक्षांनी इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेटचं मत गृहीत न धरल्यामुळे या ठिकाणी फरक आढळून आल्याचं म्हटलंय.
दरम्यान मतदाना दिवशी झालेले मतदान आणि प्रत्यक्षात मोजलेली मतं यातील तफावतीला निवडणूक कार्यालयानं संबंधित केंद्रांच्या कर्मचाऱ्यांना जबाबदार धरलंय. पण हा कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणा नाही तर हा स्कॅम आहे असे आरोप महाविकास आघाडीकडून केले जात आहेत. कारण एक हाती सत्ता Maharashtra त कोणत्या तरी पक्षाला मिळणं ही साधारण गोष्ट नक्कीच नाहीये. हा सगळा EVM मशीनचा फ्रॉड असल्याचं म्हटलं जातंय. पण माणूस स्वभावातच पराभव स्वीकारू आणि पचवू शकत नाही. मानवी मन अपयशासाठी नेहमीच निमित्त शोधत असतं. त्याला पराभवाचं खापर फोडण्यासाठी कोणा व्यक्तीला किंवा एखाद्या वस्तूला दोष देण्याची गरज भासत असते. निवडणुकीतील आपल्या पराभवासाठी उमेदवार जनता जनार्दनाला दोष देऊ शकत नाहीत, कारण असं करणं आत्मघातकी ठरू शकतं. यामुळेच अपयशाचं खापर फोडण्यासाठी मतदान यंत्राला दोष देणं याहून अधिक चांगला पर्याय काय असू शकतो? मतदान यंत्र काही आपला बचाव मांडू शकत नाहीत किंवा बोलूही शकत नाहीत, त्यामुळे ते आपण निरपराधी असल्याचं सिद्ध करू शकत नाहीत. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीनंतर हरलेला पक्ष हा EVM मशीनवर आरोप करत असतो असा दावा राजकीय विश्लेषक करतात. सोबतच 33 देशांमध्ये इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं मतदान होतं आणि काही देशांमध्ये मतदान यंत्रांच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येतं. 2 वर्षांपूर्वी व्हेनेझुएलात झालेल्या निवडणुकांमध्ये मतदान यंत्रांमध्ये गडबड झाल्याचा आरोप आहे. प्रत्यक्षात झालेलं मतदान आणि मतदान यंत्रांमध्ये झालेली नोंद यामध्ये दशलक्ष मतांचा फरक पडल्याचा आरोप आहे. मात्र सरकारने हे आरोप फेटाळले होते. अर्जेंटिनाच्या राजकारण्यांनी पुन्हा ई वोटिंग घेण्यास नकार दिला होता. मतांच्या गोपनीयतेसंदर्भात शंका व्यक्त करण्यात आली होती. गेल्या वर्षी इराणमध्ये काही प्रमाणात पुनर्मतदान घेण्यात आलं. काही ठिकाणी मतदान यंत्रांमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं स्पष्ट झालं होतं. गेल्याच वर्षी काँगोमध्ये झालेल्या राष्ट्राध्यक्षांच्या निवडणुकीत इलेक्ट्रॉनिक मशीन वादाच्या भोवऱ्यात सापडल्या होत्या. इलेक्ट्रॉनिक मशीनच्या चाचणी घेण्यात आलेली नाही अशी बातमी तेव्हा प्रसिद्ध झाली होती. अमेरिकेत 15 वर्षांपूर्वी मतदान यंत्रांचा वापर सुरू झाला. आताच्या घडीला अमेरिकेत 35,000 इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांचा वापर करण्यात येतो. मशीन्सची पेपर ट्रेल संलग्न नसल्याचा आरोप अनेक ठिकाणी करण्यात आला होता. पेपर ट्रेल नसल्यानं मतांची नोंदणी होत नाही असे आरोप सातत्यानं होत असतात. मात्र EVM machine बाबत याचिका दाखल केल्यानंतर कोर्टानंच एक उलट प्रश्न उपस्थित केलाय. EVM मधील गडबडीमुळे मतमोजणीत घोळ झाल्याचा दावा मविआच्या नेत्यांकडून करण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर EVM बंद करून पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात अशी मागणी के. ए. पॉल यांनी सुप्रीम कोर्टात दाखल केली होती. मात्र कोर्टानं ही याचिका फेटाळून लावली. पराभव झाला तर EVM मध्ये बिघाड आणि निवडणूक जिंकली तर हे यश असं कसं असू शकतं, अशा शब्दात सुप्रीम कोर्टानं याचिकाकर्त्यांची कान उघडणी केली. सुप्रीम कोर्टानं ही याचिका फेटाळून लावली. चंद्राबाबू नायडू किंवा रेड्डी जेव्हा पराभूत होतात तेव्हा ते म्हणतात की EVM मध्ये छेडछाड केली आहे, पण जेव्हा ते जिंकतात तेव्हा ते काहीच म्हणत नाहीत. याकडे आपण कसं बघायचं असा सवाल कोर्टानं विचारला. तसं जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा EVM मध्ये छेडछाड नसते, पण जेव्हा तुम्ही पराभूत होता तेव्हा EVM सोबत छेडछाड झालेली असते असं जागांपेक्षा तुम्हाला वेगळं का नकोय?
असं न्यायमूर्तींनी याचिकाकर्त्यांना विचारलंय. सोबतच मतमोजणीत जो काही गोंधळ झाला आहे त्यात EVM ची काही चूक नाही, तर यात मानवी चुका कारणीभूत असल्याचं सांगितलं जातंय. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतं? सोलापूरमध्ये झालेल्या मतमोजणीत जसा गोंधळ झाला आहे त्या खरंच मानवी चुका आहेत का? EVM मशीनचा निष्क्रियतेवर उठणारे आरोप खरे आहेत का? याबद्दल तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.